जय श्रीराम. कोट्यवधी भारतीय जना भारतीय नागरिकांच्या मनामध्ये श्रद्धेचं स्थान असलेल्या श्री प्रभू रामचंद्राच्या अतिभव्य मंदिराचं अयोध्या नगरीमध्ये भव्य असं मंदिर तर साकारलेलं आहे आणि या भव्य मंदिराचं उद्घाटन सोहळा बावीस जानेवारी रोजी अयोध्या नगरीमध्ये संपन्न होत आहे. त्याच पद्धतीनं किंवा तसाच कार्यक्रम कागल इथं दिनांक वीस, एकवीस आणि बावीस जानेवारी रोजी प्रभू श्री राम भक्तांच्या उपस्थितीमध्ये बौद्धिक आणि सांस्कृतिक अशा पद्धतीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
अखंड भारताचे लक्ष लागून राहिलेल्या अयोध्या राम मंदिराचा सोहळा बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे संपन्न होणार आहे. प्रत्येकाला अयोध्या येथे जाणे शक्य होणार नाही, यासाठी राजेसाहेबांनी येऊन सर्वांना आमंत्रण पत्रिका दिली आहे. तरी आम्ही जाणार आहोत, तुम्ही पण या.
नमस्कार. आज दादा समरजित दादा घाटगे हे स्वतः आमच्या घरी बावीस जानेवारीच्या निमित्तानं ज्या ठिकाणी अयोध्या येथे प्रतिष्ठापना जी होणार आहे त्याचं आमंत्रण आम्हाला स्वतः राजे यांनी स्वतः घरी येऊन आमंत्रण दिल्याबद्दल मी आणि माझा सर्व परिवार या त्यांचे मनपूर्वक आभारी आहे.
दिनांक बावीस रोजी अयोध्येमध्ये जे राम मंदिराचा लोकार्पण सोहळा होणार आहे, या सोहळ्यासाठी आम्हाला अयोध्येपर्यंत जाणे शक्य होणार नाही. ह्यासाठी राजे समरजित दादा यांनी कागल नगरीमध्ये आम्हाला या सोहळ्याचा आनंद लुटता यावा यासाठी आमंत्रण प्रत्येकाच्या घरी येऊन दिलेलं आहे. त्याबद्दल राजेसाहेबांचा मी आभार मानतो आणि या सोहळ्याने या सोहळ्याचा आनंद सर्वांनी घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. जय श्रीराम.
हरहु नाथ मम संकट भारी.